राम राम मंडळी, तर मी येले आज ते वावरमा आमना फार्म हाऊसवर. आणि आमना फार्म हाऊसवर आम्ही काय काय बनावतस ते तुमले समोरला कॅमेरा मी आते पूर्ण देखाडस आते. तर आहे देखील या दिनेशना पप्पान तेसनी आता पार्सल पॅक करेल छे. पुणाना पार्सल आहे, एक बारामतीना पार्सल छे. असे पॅकिंग करतस. अजून एक.
नमस्कार, नमस्कार मंडळी. या बिबड्या शेतस, याना मग कुरड्या शेतस, इकडे तांदूळना पापड शेत, नागलीना पापड शेत आणि आटे मसाला आणि मिरची पावडर आहे. गावरानी मसाला आणि मिरची पावडर आपलं जळगावना कडला. तर असं शेत, आता गाडीले बांधीसन शाळेवाले सोडायला जाईल पार्सल.
तर देखील असं पार्सल आहे पॅक करतस. अजून एक बॉक्स पॅकिंग करणार राहील छे. आणि हाय शे आमनं फार्म हाऊस, शांतीश्याम फार्म हाऊस. तर मी तुमले देखाडस आते पूर्ण. तर देखा, तुमले आता समोरून देखाडस मी रॅक. तर इकडे शेतस रॅक. येणार आम्ही सगळा पापडे वगैरे टाकतस या रॅकवर. पूर्ण पापडे सुकाडतस यानावर. आणि इकडे शेतस या देखा, या बोगन आहेतस, घसाना राहिलेत अजून. आणि इकडे खाटवर नागली टाकेल छे. देखा, नागली आते पाणी मेंग काढी उपशीन आते. इकडे सकाळी दळसू मी आते. इकडे समोर आमना मोती असे बसेल. इकडे मनू बसेल छे. आणि देखा इकडे आते तुमले पापडे देखाडस मी. आणि ते आहे सुद्धा बॉक्स तयार आहे आते. इकडे देखा नागली पापड तयार करेल शेतस. हे बी नागलीना शेतस. या देखा तांदूळ पापड, नागली पापड. आणि इकडे कुरडई पॅकिंग करेल आहे. ज्वारी पापड आहे, तांदूळ पापड आहे, साबुदाणा पोळी पापड आहे. असा पूर्ण आमना पॅकिंग करी ठेले. तर इकडे शेतस ज्वारी पापड, याच्यात नागली पापड, इकडे कुरडई शे.
आता जायला शे लाईट आमनाकडे. तर असं आमना पापड उद्योग शे आमना वावरमा. तर कसा वाटना तुमले व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगजात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. आणि आता हौशी आमना इकडे देखा सोन्या.
सोन्या, सोन्या आहे.
आई शे आमनी मनू.
आणि हाव सोन्या.
हौशी सोन्या.
<laughs>
मस्त मजा मारतस त्या.
भलता मजा मारस सोन्या.
रात्रभर इकडे तिकडे फिरस.
निस्ता रातले उड्या मारस तो.
तर तुमले कसा वाटना आजना व्हिडिओ नक्की सांगा आणि मना चॅनलले सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद. तर देखील आता असं पार्सल पॅक झाले आता गाडीवर मस्त. आणि हाय पार्सल आमले चाळीसगावमाच देवान शे, त्यानामुळे हाई बॉक्समध्ये पॅकिंग करी नी, ट्रेमाच पॅकिंग करेले. आणि हाय शे आता आमना फार्म हाऊस. मस्त वातावरण आहे संध्याकाळी.